नमस्कार, शिवन्या किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या घरी बाप्पाचे आगमन झालेले आहे. सो मी आज बाप्पाच्या नैवेद्यासाठी गव्हाची खीर बनवणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी गहू घेतलेला आहे. ते मी सकाळीच भिजत ठेवले होते. भिजत ठेवताना आपण फक्त थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे गहू आणि संध्याकाळी आपण ते मग मिक्सर मधून वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी हे मिक्सर मधून बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पाकडून घ्यायचं आहे. आता मी हे पाकडून घेतलेलं आहे. ह्याच्यामधील सर्व कोंडा काढून घेतलेला आहे. गॅसवर मी कुकरमध्ये तीन ते चार ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता मी याच्यामध्ये हे टाकून घेत आहे आणि ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत ते पण आपण याच्यामध्ये टाकूयात. एक चमचा तूप टाकायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपण याच्या पाच ते सहा शिट्टा करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता हे छान शिजलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून शिजवून घ्यायचं आहे. गॅसवर मी पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालूयात. तूप चांगलं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रुट्स चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे आपण मिश्रण याच्यामध्ये टाकूयात. जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी करून टाकू शकता. इथे मी एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकूयात. आता गूळ छान विरघळून घ्यायचा आहे याच्यामध्ये. एक दहा ते पंधरा मिनिटं आपण परत शिजवून घेऊ याला.
एक चमचा वेलची पावडर, तुम्ही सुंठही खिसून टाकू शकता. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपली खीर शिजून तयार आहे. मी गॅस आता बंद करते. आता मी एका डिशमध्ये गव्हाची खीर सर्व केलेली आहे. गव्हाची खीर खूप पौष्टिक असते, तुम्हीही ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. Thank you.